करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रासायनिक खताचे वाढीव दरामुळे तसेच भेसळयुक्त खतामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाच्या कृषी विभागाने रासायनिक खताचे दर कमी करावे, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा radhanagari तालुक्यातील saravade येथील सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटील यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. शेतकरी दिवसेंदिवस रासायनिक खताचा अधिक वापर करीत आहेत, त्यामुळे रासायनिक खताच्या कंपन्या देखील खताचे दर दिवसेंदिवस वाढवत आहेत, तर काही भेसळयुक्त खते आढळून आली आहेत. त्यामुळे उत्पादन खर्चाचा व उत्पन्नाचा ताळमेळ शेतकऱ्यांना ताळमेळ लागेना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे याकडे कृषी मंत्र्यांनी लक्ष घालून खताचे दर कमी करण्यास खत कंपन्यांना सूचना द्याव्यात, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. जोपर्यंत खताचे दर कमी होत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांनी खताच्या टिक्क्याला हात लावू नये, सेंद्रिय खताचा वापर करावा असे आवाहन केले आहे. RK news प्रतिनिधी saravade.
जो काही परिणाम होईल त्याला सरकार जबाबदार असेल. माझी कृषी मंत्र्यांना सुद्धा एक नम्र विनंती आहे की खताच्या प्रश्नावरती लवकरात लवकर तुम्ही अहवाल सादर करावा आणि खताचे दर उतरवावे. दुसरी सूचना आहे की लिंकिंग पद्धत 260 रुपयाचा युरिया किंवा 280 रुपयाचा युरियाची बॅग आपल्याला लिंकिंग पद्धतीनं त्याच्यावर 240 रुपयाचं केमिकल पद्धतीनं आपल्याला त्यामध्ये एक केमिकल दिलं जातं. ते का शेतकऱ्यावरती तुम्ही लादता? मला याचं कारण सांगा. त्या कंपन्यांना वर काढता, शेतकरी मरू दे आणि कंपनी जरा मोठा होऊ दे, असंच तुमचं नियोजन आहे, हेच मला म्हणायचं आहे. बाकी काही मला बोलायचं नाही. आता एक मी शेतकऱ्यांना मनापासून आणि कळकळीची विनंती करतो, शेतकरी बांधवांनी आजपासून जो पतर खताचे दर कमी होत नाही तो पतर एकाही पिशवीला हात लावायचा नाही. कंपन्याच बंद पडल्या की करतात काय हे तुम्हाला देखील कळेल. असं ना तसं. नमस्कार, रामकृष्ण. मी रणजित पाटील, एक सामाजिक कार्यकर्ता. शेतकरी राजासाठी येत्या 7 दिवसामध्ये मी जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी अमरण उपोषणाला बसत आहे. अमरण उपोषणाला बसण्याचं कारण म्हणजे जे खताचे वाढलेले दर आहेत ते दर कमी झालेच पाहिजे. दुसरी गोष्ट, खतामध्ये जी भेसळ आहे ती थांबलीच पाहिजे. तिसरी गोष्ट, प्रत्येक तालुका वाईज आपल्याला सहकारी लॅब टेस्टिंग ह्या उभारल्या गेल्याच पाहिजेत. ह्या माझ्या प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये लिंकिंग पद्धत बंद झाली पाहिजे.
आता प्रथमतः मी एका मुद्द्यावरती बोलतो की मी बऱ्याच वेळा पत्रकार परिषद भरवलेली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी मी प्रत्येक वेळी सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय. त्यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, घरे असतील, शेतकऱ्यांच्या कोणत्याही अडीअडचणी असतील. तर आज मी खताचा विषय जो घेतलेला आहे त्या खताच्या विषयामध्ये जे चाललेली भेसळ आहे ती कुठंतरी थांबली पाहिजे. त्यामध्ये काही भादरांनी आपल्या खतामध्ये आपल्या गळ्यात ज्या बॅगा येतात ते डुप्लिकेट पद्धतीनं बनवून शेतकऱ्याच्या गळ्यात घातलेले आहेत आणि यांची नावासहित माझ्याकडे लिस्ट आहे. तुम्ही बघू शकताय, हे टेस्टिंग रिपोर्टसुद्धा आहेत. या टेस्टिंग रिपोर्टमध्ये 45 पानी टेस्टिंग रिपोर्ट आहे. यामध्ये काय आहे काय नाही हे तुम्हीच बघू शकताय. आणि ही लिस्ट मी कलेक्टर ऑफिस Kolhapur, मुंबई कृषी अधिकारी ऑफिस, दिल्ली कृषी अधिकारी ऑफिस तसेच पुणा कृषी अधिकारी ऑफिस या ठिकाणी सपूर्द करून ज्या ज्या लोकांनी खतामध्ये जी भेसळी केलेली आहे, खतामध्ये भेसळ करून शेतकऱ्याला फसवलं आहे, त्या लोकांना मी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि माझे सहकारी सुद्धा माझ्या पाठीमागे माझे सहकारी, माझा शेतकरी उभा आहे, हीच माझी ताकद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.